आष्टीमध्ये अ, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते भूमिपूजनाचा कार्यक्रम जो आहे तो पार पडला आहे आणि त्यानंतर माझ्यासोबत अ, बरेच काही अ, नागरिक आहेत, कार्यकर्ते आहेत. आज आगळा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला आहे. पंकजा मुंडे आणि धस साहेब हे एकाच मंचावर होते. काय वेगळं पण जाणून आलं त्यांच्या भाषणादरम्यान?
कोण बोल बोल रहा? खूप छान केलं, एकदम भारी झालं. तळ्यात पाणी, आम्हाला तालुक्याला काहीतरी प्रगती होईन. आणि अण्णा तर सतत काम करत राहतात जनतेसाठी. त्यांचे काही काही बी जेवढे मागणे पूर्ण होते. लोक काम त्यांच्या सभेला उत्साहाने आणि ह्यानी.
मला एक सांगा, पंकजा मुंडे आणि धस साहेब हे एका मंचावर होते, कुणाच्या भाषणाच्या उत्सुकता होती?
दोन्हीचे भाषणाची उत्सुकता होती, अण्णाचे बी आणि
खूप छान भाषण भाषण कसं झालं?
अण्णांचं
दोन्हीच झाला.
अण्णाचं फार चांगलं भाषण झालं आणि ताईचे आणि त्यांचा वाद त्या इलेक्शनपासून थोडंसं निर्माण झालेलं होतं, कारण मिसगाईड झालेलं होतं.
आता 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 कुठं तर दूर झाल्यासारखं वाटतं.
आता दूर झाल्यासारखं वाटतं आता.
काय वे- काय
कारण
आता ओके झालं, क्लिअर.
मंचावर ज्यावेळेस तुम्ही बघितलं अण्णांना आणि ताईंना, ज्यावेळेस तुम्ही फेस वगैरे कव्हर करत होता, बघत होता, वाटलं आता कुठंतरी दुराबाजू आहे किंवा मतभेद जे आहेत एकमेकाचे ते कुठं तर दूर झाले असं वाटतं?
दूर झाले, दूर झाले, ओके झाले.
एकाच मंचावर होते आणि दोघांचे एकदम काय नाही, असं एकदम मतभेद काय नाही.
एकच मंचावर
आम्हाला असं वाटत आहे एकत्रच राहावा, जिल्ह्याचा तालुक्याचा विकास व्हावा, प्रगती व्हावा एकदम. आणि अण्णा तर खूप चांगलेच काम करतात आणि एकदम ग्रेट आहेत आमदार.
जी लोकांची गैरसमज होती ती दूर निघाली आता.
आणि पंकजा मुंडे आणि अं, धस साहेब दोन्ही जर वेगवेगळ्या विचारानं जर राहिले तर इथून पुढं अं, नुकसान होईल.
हा, नुकसान
नुकसान होईल, एकत्र राहिले तर प्रगती होईल तालुक्याची आणि जिल्ह्याची बी.
दादा तुम्ही या थोडं पुढे या. तुम्ही ऐकलं भाषण वगैरे सगळं ऐकलं काय? अं, पंकजा मुंडेंचं भाषण ऐकलं, धस साहेबांचं भाषण ऐकलं?
खूप छान, दोघांनी चांगलं भाषण केलं आणि अतिउत्तम वाटलं आणि खूप छान वाटलं दोन्ही संघ.
धस साहेबांचं तुम्ही रेग्युलरचं भाषण ऐकता, मात्र या भाषणामध्ये अं, काय वेगळं पण तुम्हाला जाणून आलं?
काहीच नाही, एकदम खरं खोट जी बी आहे ती सांगितलं त्यांनी, एकदम बेस्ट आणि चांगलं सांगितलं.
पंकजा मुंडे उपस्थित राहतील किंवा न राहतील ही अं, वेगळी अपेक्षा होती, मात्र राहिल्याच्या नंतरची काय वे- अं, काय वेगळं पण जाणून आलं?
काहीच नाही, लय छान झालं ना. दोघं संघ यायला पाहिजे, बीड जिल्ह्याचा विकास व्हायला पाहिजे, आमची हीच मागणी आहे.
ते येणारच होते, ते लोकांची गैरसमज होती, नाही येईन येईन अशी गैरसमज होती, ते येणारच होते.
मला एक सांगा, आता जे मसाजोगचं जे प्रकरण झालं, मसाजोग प्रकरणावर सुरेश धस अं, धनंजय मुंडे असतील किंवा अं, पंकजा मुंडेवरती निशाणा साधत होते, मात्र आता फडणवीसांच्या बीडमध्ये येण्याच्या नंतर, फडणवीस बीड आल्याच्या नंतर जो काही मतभेद आहे ते दूर झाले असं वाटतं?
त्यांचं नाही सांगता येत आम्हाला जास्त.
हा, नंबर एक.
नाही सांगता येणार.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र पंकजा मुंडे आणि अ, सुरेश धस हे एकत्रीकरण आल्यामुळे बीड जिल्ह्याचा आता पुढल्या काही काळ कार्यकाळामध्ये विकास होईल असं देखील म्हणतायत. ज्यावेळेस हे दोन्ही विभक्त होते, वेगवेगळे विचार होते, त्यामुळं अ, एक अ, वेगळं आम्हाला भासून येत होतं. मात्र दोन्ही नेते एकाच व्यासपीठावर बघायला भेटले आणि त्यांचे विचार देखील जुळले. देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून अशा प्रतिक्रिया ज्या आहे ते आष्टीकरांचे येत असताना पाहायला मिळते. मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. Cameraman so Surya media, Ashti.